वाघ घास घेऊ पाहणाऱ्या आपल्या लाडक्या पिल्लाला वाचवण्यासाठी मादी अस्वल थेट वाघाशी भिडले. बराच वेळ चाललेल्या या लढाईत अखेर त्या मादी अस्वलातील मातृत्व जिंकले आणि वाघाला माघार घ्यावी लागली. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात ही घटना घडली असून वाघ आणि अस्वलाच्या झुंजीचा थरारक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. छोटा मटका नावाचा हा वाघ अस्वलाशी भिडला. अस्वलाला छोटे पिल्लू असल्याने त्याच्या रक्षणासाठी अस्वल चांगलीच आक्रमक झाली. आपल्या पिल्लाला वाचवण्यासाठी या अस्वल मातेने थेट वाघालाच अंगावर घेतले. तिचे आक्रमक रूप बघून शेवटी वाघानेच पळ काढला. हा सर्व थरार पर्यटकाने कॅमेऱ्यात कैद केला. हा व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झालाय. वाघाच्या तावडीत सापडलेले सावज त्याने सोडल्याच्या घटना तशा फारच दुर्मिळ. एकदा सावज टप्प्यात आले तर वाघ माघार घेत नाही. मात्र ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रात वाघाला माघार घ्यावी लागली. त्याने अस्वलाच्या पिल्लाची शिकार करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याचवेळी त्या पिल्लाची आई समोर आली आणि तिने पिल्लासाठी वाघाशी थेट लढाई सुरू केली. हा संघर्ष बराच वेळ चालला. मादी अस्वलाने अतिशय धैर्याने वाघाचा सामना केला. आपल्या बाळाला धोका पोहोचवण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर माता किती निर्भय होते हे या चित्रफितीतून दिसून आले.